नमस्कार मैत्रिणींनो, सुरेखा रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे सांबर. अगदी घरच्या ज्या भाज्या अवेलेबल असतील त्या भाज्या आणि डाळ, त्याच्यामध्ये मी तुम्हाला हॉटेलसारखं टेस्टी सांबर बनवून दाखवणार आहे. चला तर मग रेसिपीला आपण सुरुवात करू. तर सांबारसाठी मी इथं घेतली आहे एक वाटी तुरीची डाळ, थोडीशी मसूर डाळ आणि थोडीशी हरभरा डाळ. आता ह्या तिन्ही डाळी आपण एकत्र करून घेऊ. आणि भाज्यामध्ये मी इथे डांगर घेतला आहे, बटाटा घेतला आहे, चार कांदे कापून घेतले आहे, कोथिंबीर कापून घेतलेली आहे, दोन टोमॅटो कापून घेतलेले आहे. आता इथे मी ही डाळ दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहे आणि आपण वीस मिनिटं हिला असंच भिजू देणार आहोत. आता ह्या कुकरमध्ये आपण ही डाळ टाकून घेऊ. आता कुकरमध्ये मी सर्व डाळ टाकून घेतली आहे. आता आपण त्याच्यामध्ये हे डांगर टाकू कापलेलं, बटाटा टाकून घेऊ, त्याच्यामध्ये टोमॅटो टाकू, हळद पावडर टाकू. आता याच्यामध्ये पाणी टाकून घेऊ. आता कुकरला झाकण लावून घेऊ. आता गॅसवर आपण याच्या चार शिट्ट्या करून घेऊ. आपली डाळ शिजते तोपर्यंत आपण इकडे फोडणी तयार करून घेऊ. इथे आपलं तेल तापलेलं आहे. आता मी याच्यात मोहरी टाकते. आता मेथी दाणे टाकू, हिंग टाकू, कांदा टाकू. कांदा आपण चांगला लाल करून घेऊ. हिरवी मिरची टाकू, कढीपत्त्याचे पानं टाकू, अद्रक लसूण पेस्ट टाकू, मिरची पावडर टाकू दोन चमचे, हळद टाकू, सुहाना सांबर मसाला टाकू. आपली डाळ इथे शिजून झालेली आहे बघा. हे बघा, आपली डाळ खूप छान शिजली आहे, एकदम मऊ. अशीच डाळ आपल्याला शिजवून घ्यायची आहे. आता या फोडणीत आपण ही डाळ टाकून घेऊ. हे बघा मैत्रिणींनो, आपलं सांबर इथं तयार आहे. हे बघा मैत्रिणींनो, आपलं सांबर इथं असं झालेलं आहे. आता याच्यात आपण थोडंसं पाणी टाकणार आहोत. आता आपण याच्यामध्ये गूळ टाकणार आहोत. हे चिंचेचं पाणी मी इथे बनवून घेतलेलं आहे. आता हे आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. सगळ्यात शेवटी आपण मीठ टाकणार आहोत. आता आपण कोथिंबीर टाकणार आहोत. हे बघा, आपलं सांबर इथे तयार झालेलं आहे. तर मैत्रिणींनो, आपलं हे सांबर रेडी झालेलं आहे, अगदी हॉटेलसारखं, घरच्या ज्या भाज्या असतील त्या भाज्यांमध्ये. तर हे सांबर तुम्ही पण करून बघा. तर मैत्रिणींनो, मी खूप सिंपल रेसिपी तुम्हाला सांगत असते, जे आपल्या घरात मटेरियल असेल, सामान असेल त्याच्यापासून बनवून अशा. तर जर माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर सुरेखा रेसिपीला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. Thank you.